संचलित जागृती अंध मुलींची शाळा, देवाची आळंदी, पुणे या शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केलेला विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
तेव्हा जरूर ऐका गंमत जम्मत हा कार्यक्रम रविवारी अर्थात 14 डिसेंबरला संध्याकाळी 6:30 वाजता पुणे केंद्रासह महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक केंद्रांवरून.
आकाशवाणी पुणे. प्रशांत जाधव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवीन उत्पन्न स्रोत निर्माण करण्यावर राज्य शासनाचा भर. मुंबई शहराला पागडीमुक्त करण्यासाठी स्वतंत्र नियमावली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन. आणि 20 षटकांच्या दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर विजय. आता सविस्तर बातम्या. खर्चावर कठोर नियंत्रण, काटेकोर आर्थिक शिस्त, संसाधनांचा जास्तीत जास्त वापर आणि नवीन उत्पन्न स्रोत निर्माण करण्यावर राज्य शासनाचा भर आहे. राज्यातल्या अवकाळी पाऊस आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडे 29,000 कोटी रुपयांची मदत मागितली आहे. राज्य सरकारनं आतापर्यंत 44,000 कोटी रुपये दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल विधानसभेत दिली. केंद्राची मदत लवकरच मिळण्याची आशा असून दुसरं पाहणी पथक येत्या आठवड्यात येण्याची शक्यता असल्याचं ते म्हणाले. पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. यानंतर 75,000 कोटींच्या पुरवणी मागण्या विधानसभेत मंजूर झाल्या. मुंबई शहराला पागडीमुक्त करण्यासाठी तसंच पागडी इमारतींचा सुयोग्य आणि न्याय्य पुनर्विकास करण्यासाठी स्वतंत्र नियमावली करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभेत निवेदनाद्वारे केली. भाडेकरू तसंच घरमालकांचा हक्कसुद्धा अबाधित ठेवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. 1960 पूर्वीच्या अंदाजे 19,000पेक्षा जास्त सेस इमारती पागडी इमारती म्हणून ओळखल्या जातात. त्यापैकी काही इमारतींचा पुनर्विकास झाला आहे, काही इमारती जीर्ण होऊन पडल्या आहेत. भाडेकरूंच्या ताब्यातील घरांचं क्षेत्रफळ आहे तेवढा FSI देणं, मालकांना भूखंडाच्या मालकीपोटी मूळ FSI देणं यासह विविध तरतुदी नवीन नियमावलीमध्ये आहेत. विधिमंडळ अधिवेशनाच्या काल चौथ्या दिवशी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात नाफेड आणि CCI मार्फत शेतमाल खरेदी संदर्भात सदस्यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. या खरेदी केंद्राद्वारे सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळत नसल्याच्या प्रश्नावर मार्ग काढला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेमध्ये दिली. याबाबतचा प्रश्न सदस्य संतोष दानवे, विजय वडेट्टीवार यांनी सभागृहात उपस्थित केला होता. यावर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी गदारोळ केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संदर्भात बैठक घेऊन सरकारला निर्देश देण्याचं आश्वासन दिलं. मात्र तरीही विरोधकांचं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. दरम्यान महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक 2025 विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काल संमत झालं. या विधेयकात 3 बदल करण्यात आले आहेत. यामध्ये नवीन भारतीय दंड संहितेचं नाव बदलून भारतीय न्याय सुरक्षा संहिता असं करण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील आणि चंद्रपूरच्या राजुरा भागातील 70,000 कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. मदतमाश इनामी जमिनींवरील निवासी घरं नियमित करण्यासाठी आता कोणताही नजराणा भरावा लागणार नाही. ती घरं मोफत नियमित करून रहिवाशांना जमिनीचे वर्ग 1 मालकी हक्क देणारं सुधारित विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर करण्यात आलं. पुणे शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होत असून त्या अनुषंगानं पुणे महानगर क्षेत्रात 220 प्रकल्पांतर्गत विविध विकास कामं हाती घेण्यात आली आहेत. त्यासाठी 32,523 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. रस्ते विकास नियोजनानंतरच शहर विकासाचे आराखडे तयार करावेत असे निर्देश देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिले. पुणे महानगर नियोजन समितीच्या 5व्या सभेचं आयोजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनातील मंत्रिपरिषद सभागृहात ते बोलत होते. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. राज्यसभेत काल वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त सुरू असलेल्या चर्चेचा समारोप सभागृह नेते JP Nadda यांनी केला. वंदे मातरम हा देशाचा आत्मा जागृत करण्याचा मंत्र आणि देशाच्या पुनर्निर्माणाचं आवाहन असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. या चर्चेत 80 पेक्षा जास्त खासदारांनी भाग घेतला. देशातील सहकारचं जाळं अधिक मजबूत व्हावं, सहकार क्षेत्राचा समप्रमाणात विकास व्हावा यासाठी सहकार मंत्री अमित शहा यांनी 2029 पर्यंत देशात नव्या 2 लाख बहुउद्देशीय विविध कार्यकारी सहकारी संस्थांची स्थापना करण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. त्याअंतर्गत आतापर्यंत 32,000 एमपॅक्सची स्थापना करण्यात आली आहे. ही योजना पूर्णत्वास गेल्यानंतर देशातील प्रत्येक पंचायतीत किमान एक सहकारी सेवा संस्था असेल असं ठाम प्रतिपादन केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल राज्यसभेत केलं. लोकसभेत काल ऊर्जा निर्मिती आणि वापराबाबत चर्चा झाली. भारतात ऊर्जेचा वापर वेगानं वाढत असून येत्या 20 वर्षात जागतिक पातळीवर ऊर्जेच्या वाढत्या मागणीत 35% वाटा भारताचा असेल असा अंदाज आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेनं वर्तवला असल्याची माहिती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी काल लोकसभेत पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. तर पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचं मिश्रण केल्यानं भारताचं कार्बन उत्सर्जन 736 लाख मेट्रिक टनांनी कमी झाल्याची माहिती रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत दिली. ते म्हणाले,
इथेनॉल हमारे सरकार की प्राथमिकता है और प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जो आत्मनिर्भर भारत का उद्देश्य रखा गया है, उसमें हमारा फॉसिल फ्यूल का इंपोर्ट 22 लाख करोड़ रुपए का है. इथेनॉल एक ग्रीन फ्यूल है और उससे प्रदूषण कम होता है और इसलिए अभी तक जो इथेनॉल हमने यूज किया है, उसके कारण विशेष रूप से कार्बन इमिशन रिडक्शन में 736 लाख metric ton equivalent to 30 crore tree लगाएंगे, इतना हमने उसमें प्रदूषण कम हुआ है.
कोल्हापुरी चपलांचा वारसा जगभर पोहोचवण्याच्या उद्देशानं जागतिक ब्रँड प्राडानं लिडकॉम आणि लिडकार यांच्यासोबत सामंजस्य करार केला आहे. इटली भारत व्यापारी परिषदेनिमित्त या करारावर स्वाक्षरी झाली. या विशेष कोल्हापुरी चप्पल फेब्रुवारी 2026 मध्ये प्राडाच्या 40 विक्री केंद्रात तसंच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होतील. गोवा नाईट क्लब आग प्रकरणातले आरोपी आणि क्लबचे भागीदार सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा या दोघांना थायलंड पोलिसांनी काल ताब्यात घेतलं. गोव्यातल्या अर्पोरा इथल्या क्लबमध्ये गेल्या शनिवारी आग लागून 25 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर लुथरा बंधू थायलंडला पळून गेले होते. त्यांच्या विरोधात इंटरपोलनं ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली होती. त्यांना भारतात परत आणण्याची प्रक्रिया सुरू असून त्यांनी केलेला जामीन अर्ज नवी दिल्ली इथल्या न्यायालयानं फेटाळला आहे. तसंच या दोघांची पारपत्र रद्द करण्याचा विचार सुरू असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज लातूर इथं दीर्घ आजारपणामुळे निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. शिवराज पाटील चाकूरकर हे लोकसभेचे सभापती आणि विविध केंद्रीय मंत्रिपदांवर कार्यरत होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत देशासाठी अनेक प्रतिष्ठित पदे भूषवली आणि त्यांनी देशातील संवैधानिक प्रक्रियेत सक्रिय भूमिका बजावली. शिवराज पाटील चाकूरकर हे लातूरमधील चाकूर येथील प्रभावी काँग्रेस नेते होते आणि त्यांनी लातूर लोकसभा मतदारसंघातून 7 वेळा विजय मिळवला होता. ते 2004 मध्ये लोकसभेतून पराभूत झाल्यानंतर देखील राज्यसभेतून गृहमंत्रीपद आणि केंद्रीय जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या होत्या. काँग्रेस आणि त्यांच्या संघटनेतील सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या निधनावर दुःख व्यक्त केलं आहे. ज्येष्ठ लेखक अनिल मधुसूदन कालेलकर यांचं काल मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. त्यांनी 25हून अधिक हिंदी, मराठी आणि गुजराती चित्रपटांसह अनेक मालिकांचं लेखन देखील केलं. त्यांनी लिहिलेल्या बंदिनी, परमवीर आणि हॅलो इन्स्पेक्टर या तीनही मालिकांना लागोपाठ 3 वर्षे सर्वोत्कृष्ट मालिकेचं पारितोषिक मिळालं होतं. क्रिकेट. चंदीगड इथं काल झालेल्या 20 षटकांच्या दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर 51 धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेनं 213 धावा केल्या, तर भारतीय संघ सर्वबाद 162 धावा करू शकला. 5 सामन्यांच्या मालिकेत आता दोन्ही संघांची 1-1 अशी बरोबरी झाली आहे. तिसरा सामना येत्या 14 डिसेंबरला धरमशाला इथं होणार आहे.
हवामान. राज्यातील अनेक शहरांमध्ये आजही थंडीची लाट राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पारा 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. पुण्यामध्ये किमान तापमान 7 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. नवीन उत्पन्न स्रोत निर्माण करण्यावर राज्य शासनाचा भर. मुंबई शहराला पागडीमुक्त करण्यासाठी स्वतंत्र नियमावली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन. 20 षटकांच्या दुसऱ्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा भारतावर विजय. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्ते छोट्या दोस्तांनो.